मोरगावच्या मयुरेश्वराची कथा. मिथिला येथील गणकी नगरीचा राजा चक्रपाणी हा होता. त्याला आणि त्याच्या राणी उग्राला मूल नसल्यामुळे ते दोघेही दुःखी होते. त्यांनी सूर्यदेवाची उपासना केली आणि आशीर्वाद स्वरूप राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज आणि प्रभा ही राणी सहनच करू शकली नाही, म्हणून तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला आणि तो पुत्र म्हणजे सिंधू. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू अधिकाधिक बलाढ्य होत गेला. त्याच्यावर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून एक अमृत देऊ केले आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आणि इतर देवांवर आक्रमण केले. सर्व देवांचा पराभव केला, त्यांना तुरुंगात डांबले. मग इतर सर्व देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्यानुसार सिंधूपासून वाचविण्यासाठी गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेतला आणि मयुरावर अर्थात मोरावर बसून तो पृथ्वीवर अवतरला. त्याने सिंधूचा वध केला आणि त्याचे शिर मोरगाव येथे पडले. म्हणून मोरगाव येथे मयुरावर बसून म्हणजेच मोरावर बसून प्रकट झालेला गणपती, म्हणून तो मोरगावचा मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती होय.